करकंबच्या गोरगरीब जनतेचे पैसे खाणाऱ्यांना नरकातही जागा मिळणार नाही, अतुल खुपसे पाटील. काही दिवसांपूर्वी जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे यांनी पंढरपूर इथं करकंब ग्रामपंचायतचा आक्का बाहेर काढणार असल्याचं सांगितलं होतं व करकंब ग्रामपंचायतीनं भ्रष्टाचार केल्याचे आरोपही अतुल खुपसे पाटील यांनी केले होते. परंतु काही दिवसांपूर्वी अतुल खुपसे पाटील हे काही वैयक्तिक कारणास्तव करकंबमध्ये आले असता त्यांचा सत्कार करकंब ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आला. सत्काराचा फोटो सर्वत्र व्हायरल झाला व गावात एकच चर्चा रंगू लागली की खुपसे पाटील अगोदर म्हणाले की लवकरच ग्रामपंचायत करकंबचा खरा आका बाहेर काढणार व नंतर ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामपंचायतच्या वतीनं सरकार सत्कार करण्यात आला. याच्यावरती काल अतुल खुपसे यांनी करकंब इथं पत्रकार परिषद घेऊन फोटोचा व सत्काराचा खुलासा करून दिला. काय म्हणाले पहा अतुल खुपसे.
दोन महिन्यापासून अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या. जनशक्ती शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांसाठी लढणारी संघटना आहे. एका बाजूने जिथं अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, भ्रष्टाचार होत असेल आणि एखाद्या ठिकाणी जर सर्वसामान्यांचं नुकसान होत असेल, शासनाचं नुकसान होत असेल तर तिथं आवाज उठवणारी ही संघटना आहे. म्हणून आम्हाला करकंब भागातून काही ठिकाणाच्या काही कामावरून निकृष्ट दर्जाच्या तक्रारी आल्या. एक तक्रारी आल्यानंतर पत्रकार बांधवाच्या माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल झाला. एक जणाला हे बाईट दिल्यानंतर एका मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळेस झाला त्यावेळेस करकंबमधून अनेक फोन आले. सर्वसामान्य गरीब माणसाकडून की घरकुलाला पैसे मागितले जातात. विहिरीच्या माध्यमातून केलं असेल तर एम आर जी एस मधून जी रोजगार हमी योजनेमधून सर्वसामान्यासाठी गरिबासाठी जी विहीर आहे, पाच एकराच्या आतला शेतकरी असेल अशा शेतकऱ्यासाठी जी विहीर आहे त्या विहिरीसाठी पन्नास पन्नास हजार रुपये उकळले जातात. आणि जो विहिरीला जो विहिरी बघणारा एम आर जी एस चा कर्मचारी आहे त्याच्याबरोबरच संगनमत करून त्याच्याच पोकल्या नाहीत अशी माहिती आमच्याकडे आली. म्हणजे एका बाजूनी घरकुलाची माहिती असेल, विहिरीची माहिती असेल, दुसऱ्या बाजूनी एम आर जी एस चा जो रस्ता आहे ज्या ठिकाणी पंच्याऐंशी पंधरा किंवा पंच्याण्णव पाच म्हणजे पंधरा टक्के किंवा पाच टक्के मजूर लावला जातो, बाकी मशीन न केलं जातं. तो रस्ता कुणी केला हे बघण्याच्या अगोदर तो रस्ताच एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी टाकण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी तसे पेपर परत बनवण्यात आले. म्हणजे सांगण्याजोगं खूप आहे. अनेक गोष्टीचा या ठिकाणी भ्रष्टाचार हळूहळू हळूहळू आमच्या कानावर येतो. दुसऱ्या बाजूने विचार केला तर हाकेच्या अंतरावर असलेलं आपलं उजनी धरण, आसपासचा कॅनलचा भाग जरी असला तरी सर्वसामान्य गरीब असेल, मजूर असेल, अशा मजुराला पिण्याच्या पाण्यासाठी पाणी भरून त्याला मजुरी करण्यासाठी जावं लागतं. म्हणून शासनानं जलजीवन सारखी पाण्याची योजना त्या ठिकाणी केली. एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयाची योजना आणलेली, बरेच शेतकऱ्यांनी मला फोन करून सांगितलं त्या ठिकाणी पाईप हलक्या क्वालिटीचा आहे आणि ते पाईप जागेला चेंबला जातो. म्हणजे करकंब आणि करकंब परिसरातला हा जो भ्रष्टाचार आहे की सर्वसामान्यांच्या योजना मोठ्या मोठ्या लोकांच्या घशात जाऊन ठेकेदारीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये मिळवायचे आणि कोट्यावधी रुपयाच्या माध्यमातून परत सत्ता मिळवायची, हे जे चालू आहे ते संघटनेच्या माध्यमातून बंड उभा करून आम्ही या ठिकाणी थांबवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही पंचायत समितीला, ग्रामपंचायतला आणि मृद जलसंधारणच्या विभागाला म्हणजे एम आर जी एस असेल, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणच्या तक्रारी आले त्या माहिती मागवण्याचं काम चालू आहे. आठ ते दहा दिवसात आमच्याकडे ती माहिती उपलब्ध होईल आणि माहिती उपलब्ध झाल्याबरोबर मोठं जन आंदोलन तुम्हाला करकंबच्या भागात बघायला मिळेल.
भाऊ, तुम्ही ग्रामपंचायतवर अं, ताशेरे ओढले, त्यांच्यावर तुम्ही आरोप केले आणि काही दिवसानंतरच तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सत्कार त्यांचाच घेतला.
एका बाजूने एका कार्यकर्त्याच्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी मी आलो, पण त्याच्या मुलीच्या वयाचा प्रॉब्लेम आहे अशी तक्रार केल्यामुळे पोलीस स्टेशनला मला त्या ठिकाणी जावं लागलं. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर उमरे गावचे काही कार्यकर्ते माझे की चहा प्यायला आपल्या भागात आलाय म्हणून चहा प्यायला बाहेर चला म्हणले. चहा प्यायला आल्यानंतर तिथल्या सरपंचाची माझी भेट झाली आणि त्यांनी विनंती केली की हॉटेलमध्ये चहा पिण्यापेक्षा ग्रामपंचायतमध्ये करा, मी तुम्हाला चहा प्यायल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून ग्रामपंचायतीमध्ये गेलो, पण तिथं माझा सत्कार होणार आहे, सत्कार केला जाणार आहे, फोटो व्हायरल करणार आहे, ह्याच्याबद्दलची माझी कुठलाही माझा त्याबाबतची मला माहिती नव्हती. आणि आजही तुम्हाला सांगतो की संघटना ही सर्वसामान्यासाठी आहे, गरिबासाठी आहे, मजुरासाठी आहे. या माध्यमातून ठराविक एका माणसाला टार्गेट करणं, त्याच्याबद्दलचा द्वेष बाळगणं आणि त्याचा त्याचा चहा न पिणं, त्याचा सत्कार न घेणं, त्याला त्रास देणं किंवा राजकीय हा कुठलाही संघटनेचा हेतू नसून संघटनेचा हेतू हा सर्वसामान्य शेतकऱ्याला आणि मजुराला न्याय देण्याचा हेतू आहे. त्याच्यामुळं मी ग्रामपंचायतीत चहा प्यायला गेलो किंवा सत्कार केला त्याच्याबद्दल कुणीही वेगळं वाटून घेण्याची कारण नाही.
तुमची संघटना महाराष्ट्रभर काम करते, सोलापूर जिल्ह्यात पण पूर्णपणे तुमच्या संघटनेचा आहे आणि ना- तरी पण तुम्ही करकंबच का निवडलं भ्रष्टाचारासाठी?
ज्या ज्या भागातल्या तक्रारी येतात, ज्या ज्या भागातले फोन येतात, अशाच ठिकाणी आम्ही जाण्याचं काम करतो की बाबा या ठिकाणी जिथं ज्या वेळेस नरड्याला येतंय आणि कुठूनच पर्याय मिळत नाही त्यावेळेस सर्वसामान्य माणसं शेतकरी आणि शेतकरी संघटनेचा पर्याय किंवा इतर सामाजिक संघटनेचा पर्याय निवडतात. मग आपण ज्या ज्या वेळेस सामाजिक जीवनात जीवन जगत असताना, सोशल वर्कर करत असताना आपण सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करतो आणि अशाच तक्रारी करकंब भागातून आल्या म्हणून शासनाचा निधी ह्या ठिकाणी विनाकारण वायपट जात असेल आणि त्याचा फायदा सर्वसामान्याला होत नसेल तर संघटनेनं म्हणून ह्या कारणाने ह्या ठिकाणी लक्ष घातलं.
मृदजल संधारणचे म्हणजे अं, कशा कोणत्या कामाची तक्रार आली तुम्हाला?
मृद जलसंधारणचे दोन पाझर तलाव आहेत ह्या ठिकाणी. ते पाझर तलाव पाच पाच कोटी रुपयाचे आहेत. पाच पाच कोटी रुपयाचे तलाव म्हणजे सर्वसामान्य गरीब माणसाला ह्याच्याबद्दलची काहीच माहिती नसते. म्हणजे एका बाजूने जो तलाव चाळीस वर्षाचा आहे त्या तलावाच्या पोटातील माती आणि निकृष्ट मुरुम काढला जातो, त्या ठिकाणी नवीन माती, काळी माती आणि नवीन मुरुम भरला जातो. म्हणजे ह्याचं काम हे चार पाच कोटी रुपयाचं काम, त्याची दुरुस्तीचं ह्याचं सगळ्याचं काम हे पाच कोटीचं असतं. पण ह्या ठिकाणी महाराष्ट्रभर आपण एक प्रकार पाहताना तो करकंबमध्ये बी माझ्या निदर्शनास आला. वाढीव दायित्व म्हणून प्रकार, म्हणजे एका बाजूने चार कोटीचं किंवा पाच कोटीचं तळ आहे, ते बिल दिल्यानंतरही परत एक कोटी दिलं जातं, परत दोन कोटी दिलं जातं. म्हणजे पाच कोटीचं तळ पूर्ण होईपर्यंत दहा कोटीला नेलं जातं. मग त्या ठिकाणी ते कशा पद्धतीने नेलं जातं हे ज्या ज्या वेळेस आपल्याकडे पेपर उपलब्ध होतील त्या त्यावेळेस सांगता येईल. पण त्यापैकी निम्मे पेपर माझ्याकडे उपलब्ध झाले. मग आपण उजनीचं डॅम असेल, कोयना डॅम असेल, डॅमच्या ठिकाणी पाण्याचा दाब जास्त असतो म्हणून जमिनीच्या खाली सिमेंटच्या माध्यमातून त्याला अशा मोठे ब्रेक मशीन आणून त्या ठिकाणी सिमेंट खाली भरलं जातं. म्हणजे आपण आरसीसी बीम जसं तयार करतो, ग्राउटिंग इंग्लिश मधला शब्द त्याला येईल, तशा पद्धतीने केलं जातं. त्या ठिकाणी करकंबच्या एका तळ्यालाच ते अडुसष्ट लाख रुपये म्हणले. जिथं ब्लॅस्टिंग करायची गरज नाही तिथं सोळा लाख रुपये ब्लॅस्टिंग. म्हणजे अधिकाऱ्यांनी पेपरवर कोट्यावधी रुपयाचं वाढीव दायित्व लिहिलंय. ज्या ठिकाणी पाझर फुटायला जमिनीच्या आत सिमेंट घालायची गरज नाही त्या ठिकाणी सिमेंट घातलं म्हणजे. म्हणून आम्ही गेल्या दोन महिन्यापासून कागदपत्र तलाव म्हणजे सर्वसामान्य गरीब माणसाला ह्याच्याबद्दलची काहीच माहिती नसते. म्हणजे एका बाजूने जो तलाव चाळीस वर्षाचा आहे त्या तलावाच्या पोटातील माती आणि निकृष्ट मुरुम काढला जातो, त्या ठिकाणी नवीन माती, काळी माती आणि नवीन मुरुम भरला जातो. म्हणजे ह्याचं काम हे चार पाच कोटी रुपयाचं काम, त्याची दुरुस्तीचं ह्याचं सगळ्याचं काम हे पाच कोटीचं असतं. पण ह्या ठिकाणी महाराष्ट्रभर आपण एक प्रकार पाहताना तो करकंबमध्ये बी माझ्या निदर्शनास आला. वाढीव दायित्व म्हणून प्रकार, म्हणजे एका बाजूने चार कोटीचं किंवा पाच कोटीचं तळ आहे, ते बिल दिल्यानंतरही परत एक कोटी दिलं जातं, परत दोन कोटी दिलं जातं. म्हणजे पाच कोटीचं तळ पूर्ण होईपर्यंत दहा कोटीला नेलं जातं. मग त्या ठिकाणी ते कशा पद्धतीने नेलं जातं हे ज्या ज्या वेळेस आपल्याकडे पेपर उपलब्ध होतील त्या त्यावेळेस सांगता येईल. पण त्यापैकी निम्मे पेपर माझ्याकडे उपलब्ध झाले. मग आपण उजनीचं डॅम असेल, कोयना डॅम असेल, डॅमच्या ठिकाणी पाण्याचा दाब जास्त असतो म्हणून जमिनीच्या खाली सिमेंटच्या माध्यमातून त्याला अशा मोठे ब्रेक मशीन आणून त्या ठिकाणी सिमेंट खाली भरलं जातं. म्हणजे आपण आरसीसी बीम जसं तयार करतो, ग्राउटिंग इंग्लिश मधला शब्द त्याला येईल, तशा पद्धतीने केलं जातं. त्या ठिकाणी करकंबच्या एका तळ्यालाच ते अडुसष्ट लाख रुपये म्हणले.
जिथं ब्लॅस्टिंग करायची गरज नाही तिथं सोळा लाख रुपये ब्लॅस्टिंग, म्हणजे अधिकाऱ्यांनी पेपरवर कोट्यावधी रुपयाचं वाढीव दायित्व लिहिलं. ज्या ठिकाणी पाझर फुटायला जमिनीच्या आत सिमेंट घालायची गरज नाही त्या ठिकाणी सिमेंट घातलं म्हणजे. म्हणून आम्ही गेल्या दोन महिन्यापासून कागदपत्र मागतोय. निम्मी कागदपत्र आम्हाला उपलब्ध झालेले. निम्मी कागदपत्र झाल्यानंतर आम्ही ह्या भागात मोठं आंदोलन उभा करतोय, जेणेकरून ह्या भागातले शेकडो शेतकरी माझ्यासोबत असतील. कुठल्याही दबावाला न बळी पडता त्या पद्धतीने आम्ही सगळ्या मिटिंग घेतोय. दबावाला न बळी पडता एकतर त्या पाझर तलावात आम्ही आंदोलन करू, नसेल तर आम्ही मंत्रालयापुढे आंदोलन करू. सर्व पेपर आमच्या हातात आलं की परत एकदा आपल्या पत्रकार बांधवांना आम्ही बोलवतोय आणि आंदोलनाची दिशा स्पष्ट करतोय.
तुम्ही आतापर्यंत स- करकंबच्या ग्रामपंचायत विरुद्ध तक्रार दिल्या, आतापर्यंत कोणत्या कोणत्या कामात तक्रार दिल्यात, म्हणजे कुठला भ्रष्टाचार झाला?
आता ज्या ज्या विषयाची तक्रार आली त्या त्या विषयाची मला तर सांगितलं गेलं की गेल्या पाच दहा वर्षापासून कामं बोगस दाखवली जातात आणि बिलं काढली जातात. पण आमची संघटना म्हणजे जिथपर्यंत आम्हाला दिसत नाही तिथपर्यंत आम्ही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. म्हणून आम्ही माहितीच्या अधिकाराखाली काय माहिती मागवण्याचं काम केलं. तर काही लोकांनी सांगितलं की दलित वस्तीत बिलच बोगस काढली की ज्या ठिकाणी आता दलित समाज माझा बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, गरीब लोक असतात, म्हणजे नको नादी लागायला किंवा भांडण तंटा मोठ्यांच्या अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलण्याचं धाडस नसतं. अशा लोकांनी नाव न सांगण्याच्या अटीवर मला काही लोकांनी फोन केले की त्या ठिकाणी बिलं काढलेले आहेत, म्हणून सदर अधिकाऱ्यांना मी ते बिलाची मागणी केली. अडोतीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना झाली, पण गावात अद्यापही फिल्टरचं पाणी. मग फिल्टरचं पाणी मोठ्या लोकांना बिसलरी पिलं तरी काय वाटत नाही, पण गरीबाला फिल्टरचं पाणी विकत घ्यावं लागतं. दुर्दैव एवढं की उजनी आपल्या हाकेच्या अंतरावर, म्हणजे पाणी उशाला कोरड घशाला अशी अवस्था ह्या ठिकाणी होती. मग अडोतीस कोटी रुपये, वीस हजार पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव तुमचं करकंब असेल, अशा लोकांना अडोतीस कोटीची योजना येते. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो चेंबणार पाईप फुटणार पाईप असेल तर पुन्हा कधी योजना येणार आहे? म्हणून मी सर्व करकंब गावातल्या आणि ग्रामस्थांना विनंती करतोय की ह्याच्यात कुठलाही राजकीय भेदभाव डोक्यात आणू नका, राजकारण डोक्यात आणू नका. करकंब आणि राजकारणाचा माझा काही संबंध नाही. जिथं जिथं तुम्हाला सांगतो की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडचणी असतील तिथं तिथं आम्ही आल्याशिवाय राहणार नाही. खाजगी फिल्टर विक फिल्टरचे पाणी विकणारे दिवसाला लाखो रुपये मिळवले जातात. समाजसेवा करणाऱ्या, राजकारण करणाऱ्या नेते मंडळींनी इकडे लक्ष दिलं पाहिजे ना. गरीबाचं दुःख त्यांना कळलं पाहिजे की आपण मतापुरतं न राजकारण करता की पाण्यासारखी वस्तू विकत घ्यावी लागते. अडोतीस कोटीची योजना येते ती बोगस येते. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत की ग्रामपंचायत कर्मचारी असतील, किंवा ग्रामपंचायतचे चालवणारे सर्व लोक असतील त्यांनी बघितलं. आता घरकुल घरकुल घेणारा किती माणूस गरीब असतो, त्याच्या इतका माणूसच गरीब नाही. अशा घरकुलाला जर तुम्ही पैसे मागत असाल तर तुम्हाला सांगतो की तुम्हाला स्वर्गात ही जागा मिळणार नाही, तुम्ही नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हिंदू असाल, भगवंताला मानणारे असाल, सर्वसामान्य माणसं असाल तर भारत देशात राहणाऱ्या माणसांनी विचार केला पाहिजे की घरकुलासारख्या ठिकाणी आणि शेतकऱ्याच्या विहिरीसारख्या ठिकाणी पैसे घेऊन त्या ठिकाणी तळतळाट घेऊ नये, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मग प्रत्येक वेळेस अधिकाऱ्यांना मॅनेज करून कामावरती डबल डबल बिल काढण्याचा प्रकार आहे, तो बिल थांबवण्यासाठी आम्ही मोठा लढा उभा करतोय आणि एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन तुम्हाला ह्या ठिकाणी बघायला मिळेल. म्हणून कुणीही कुठल्याही पार्टीचा असू द्या, मी कुठल्याही पार्टीचा नसून मी गरिबाच्या पार्टीचा आहे, सर्वसामान्याच्या पार्टीचा आहे, शेतकऱ्याच्या मजुराचा पार्टीचा आहे, त्याच्यामुळे त्या पार्टीचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या भानगडीत राजकारण कुठलंही आणू नये. मी कुठे गेलो, कुठं पाणी पिलो, कुठे चहा केलो किंवा कुठे जेवण केलं ती डोक्यात न ठेवता या ठिकाणी सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी काम करेल. तर मी परत एकदा शेवट करकंबच्या ग्रामस्थांना विनंती करतोय की जी जी आपली कामं नडलेली असतील, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पैसे देण्याची वेळ असेल आणि दहा दहा हेलपाटे घालावे लागत असेल तर माझा मीडियाच्या माध्यमातून नंबर व्हायरल करा. मला कुठल्याही माणसानं फोन केला तरी चोवीस तास मी तुम्हाला काम करण्यासाठी उपलब्ध असणार. का तर जनशक्ती संघटना ही तुकोबा रायाला मानणारी संघटना, संत गाडगे बाबाच्या तुकोबा रायाच्या विचारावर चालणारी संघटना आहे. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, ह्या पद्धतीची संघटना आहे. म्हणून तुमचा माझा फोन कधीही उपलब्ध आहे, शंभर टक्के फोन करा.
शेवटचे दोन प्रश्न असतील की शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून पाऊस चालू आहे, अवकाळी पाऊस चालू आहे, तर शेतकऱ्यांच्या अनेक पिकं पिकं नुकसान झाले आहे, त्याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
मी आजच सोलापूरला गेलोय.
सरकार गप्प बसले आहे.
अवकाळी पावसासाठी आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हेक्टरी दोन लाख रुपयाची मागणी केलेली आहे. जर अवकाळी पावसाचं एक दोन दिवसात जर पंचनाम्याचे आदेश आले नाहीत आणि तलाठी बांधावर आले नाहीत, कृषी अधिकारी बांधावर आला नाही, तर दोन तारखेला आम्ही हजारो शेतकऱ्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढतोय. तो नुसत्या सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात नसून महाराष्ट्रातल्या जिथं जिथं आमची संघटना आहे त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचे काम आम्ही करणार आहे. आणि नक्कीच तुम्हाला सांगतो की सरकारला आम्ही भाग पाडून शेतकऱ्याच्या बांधावर येऊन बागांचं, फळांचं, पिकांचं पंचनामा करणार आहोत.
गेल्या वर्षीही अवकाळी वादळी वाऱ्यामध्ये नुकसान झालं आहे, त्याचं अजूनही त्याची भरपाई मिळाली नाही सरकारकडून, त्याच्या संदर्भात.
त्या संदर्भात काय पत्र देऊन आम्ही पाठपुरावा बऱ्याच दिवसापासून करतोय, पण गेंड्याचं कातड्याचं सरकार असणार आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्य.